निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. मागील आठवड्यात प्राध्यापक नामदार राम शिंदे जे विधानपरिषदेचे सभापती आहेत त्यांनी नुकताच कोपरगाव दौरा केला. कोपरगावमध्ये नवनिर्वाचित नगरसेवकांना शपथविधी देण्यासाठी ते त्या ठिकाणी आयोजित कार्यक्रमासाठी आलेले होते. परंतु या कार्यक्रमाला जात असताना प्राध्यापक राम शिंदे सरांनी थेट वाकडी वाट करत, त्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर वाकडी वाट करत संगमनेरात आले आणि संगमनेरमध्ये येत असताना त्यांनी मी जुन्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आलोय, भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी भेटण्यासाठी आलोय असं त्या ठिकाणी वक्तव्य केलं. ज्यावेळेस त्यांचं शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी आगमन झालं त्यावेळेस आमदार, शिवसेनेचे आमदार जे आहेत अमोल खताळ यांनी त्यांचा सत्कार केला, स्वागत केलं. त्याचबरोबर भाजपचे जे निष्ठावंत पदाधिकारी आहेत त्यांनी देखील जुने नवीन यांनी सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी शासकीय विश्रामगृहावर प्राध्यापक राम शिंदे जे आहेत त्यांचा त्या ठिकाणी स्वागत आणि सत्कार केला. त्याच ठिकाणी शासकीय विश्रामगृहावर निष्ठावंत कार्यकर्ते जे असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, मी मुद्दामून निष्ठावंत असं म्हणतोय की जे जुने लोक आहेत त्यांचा सहभाग त्या ठिकाणी जास्त प्रमाणात होता आणि सर्वांना त्या ठिकाणी मार्गदर्शन त्या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे सरांनी त्या कार्यकर्त्यांना केलं. परंतु यानंतर मात्र मोठी घडामोड घडली, ती म्हणजे राम शिंदे हे कार्यकर्त्यांना उद्देशून म्हटले, भाजपच्या कार्यकर्त्यांना उद्देशून त्या ठिकाणी म्हटले की मी तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि माझे 24 तास दार तुमच्यासाठी मोकळे आहेत. परंतु एक समजत नाही, नेमकी या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी मी उभा आहे, त्यांच्यासाठी मी 24 तास माझे दरवाजे उघडे आहेत, हे वक्तव्य राम शिंदे यांनी का केलं हे मात्र न समजणारं कोडं नक्कीच नाहीये. कारण की राम शिंदे साहेबांनी ज्यावेळेस महायुतीच्या कार्यकर्त्यांना भेटी दिल्या, आमदार अमोल खताळ यांच्या ऑफिसला गेले, त्यानंतर मात्र तर विधानपरिषदेचे सभापती जे आहेत राम शिंदे, जे पुण्यावरून वाकडी वाट करून त्या ठिकाणी संगमनेरच्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी गेले आणि भेटताना भेटीदरम्यान त्यांनी जे वक्तव्य केलं की मी त्या ठिकाणी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आलोय, परंतु ही कुठपर्यंत सत्य होतं हे देखील याची देखील माहिती घेणं गरजेचं आहे. कारण की राम शिंदे यांचं हे पुतना राक्षसीनीचं प्रेम आहे का, हा देखील आता प्रश्न उपस्थित होतोय. कारण की हे प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की ज्यावेळेस महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या भेटी झाल्या, आमदार अमोल खताळ यांच्या कार्यालयात जाणं झालं, त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांना देखील संबोधित करण्यात आलं, भाजप कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी झाल्या, सगळ्यांचं व्यक्तिशः परिचय करून देऊन त्या ठिकाणी प्रत्येकाचं जे आहे प्रश्न जे आहेत त्याची उत्तरं देण्यात आली. अगदी मनमोकळ्याप्रमाणे गप्पा त्या ठिकाणी सभापती राम शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी केल्या. परंतु त्यानंतर मात्र जी घटना घडली, ज्या घडामोडी घडल्या, राम शिंदे साहेब थेट जेव्हा आमदार सत्यजित तांबे जे पदवीधरचे आमदार आहेत त्यांच्या निवासस्थानी जातात, त्या ठिकाणी चहापान होतो, त्या ठिकाणी फोटो सेशन होतं. त्यानंतर माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे त्या ठिकाणी येतात, कौटुंबिक त्यांचं नातं त्या ठिकाणी, कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी दिसून येतात कॅमेऱ्यापुढं सगळं. आणि नुकत्याच नगराध्यक्ष झालेल्या संगमनेर नगरपालिकेच्या मैथिलीताई तांबे यांनी देखील त्यांचं स्वागत सत्कार केला. यांनी नगराध्यक्ष झाल्याबद्दल सभापती राम शिंदे साहेबांनी त्यांचं देखील कौतुक केलं असं सांगितलं जातंय तांबे गटातून. त्याचबरोबर त्यांना देखील शुभेच्छा दिलेल्या आहे. म्हणजे नक्की राम शिंदे साहेब भाजपच्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी आले होते की त्यांचं पाठबळ खच्ची करण्यासाठी आले होते, हा देखील प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो, यात शंका नाही. आपण राम शिंदे साहेबांच्या विरोधात बोलतोय असा अर्थ होत नाही, परंतु त्यांनी जे वक्तव्य केलेत त्यांचे त्या ठिकाणी त्याचं विश्लेषण आपण विश्लेषण म्हणू, या हे विश्लेषणाच्या माध्यमातून आपण तो प्रश्न जे आहे ते आपण मांडत आहोत. खऱ्या अर्थानं भाजपच्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ देण्यासाठी आले. भाजपचा नंबर 1 विरोधक राहिलेला आहे तांबे थोरात गट. आता आपण काँग्रेस म्हणणार नाहीयेत, कारण तांबे थोरात यांचे कट्टर विरोधक म्हणजे भाजप शिवसेना महायुती. असं असताना तुम्ही म्हणता की मी महायुतीच्या किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी आलो, तर मग तुम्ही तांबे थोरात यांच्या घरी त्याच दिवशी जाऊन काही मिनिटांचा अवधी मध्ये जाऊन त्यानंतर त्यांच्या घरी जातात, त्यांना शुभेच्छा देतात. याचा अर्थ नक्की कळायला संगमनेरकर नक्कीच वेडे नाहीत. दुसरी गोष्ट, आपण या सगळ्या गोष्टी करून गेलात, संगमनेरनंतर तुम्ही कोपरगावकडं प्रयाण केलं. खरी खदखद जी आहे सभापती राम शिंदे साहेबांची ती म्हणजे आपलं विखे पाटील जे जलसंपदा मंत्री आहे राधाकृष्ण विखे पाटील आणि राम शिंदे यांच्यामध्ये जे सख्य नाही, त्यांच्यामध्ये जो वाद आहे, अंतर्गत जो वाद आहे वर्चस्वावरून, हे कारण खऱ्या अर्थानं आहे. ज्या अर्थी मंत्री विखे पाटील हे आमदार अमोलजी खताळ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांनी ते करून दाखवलं की खताळांच्या पाठीमागं उभं राहून खताळांना आमदार करून दाखवलं. तेच आता राम शिंदे साहेब भाजपच्या काही कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी विखे पाटलांवरची नाराज गट जो आहे त्यांना सोबत घेऊन तुम्ही नेमकी काय करू इच्छिता? तांबे आणि थोरात यांच्याकडे जाऊन तुम्ही जे वक्तव्य करता ते वक्तव्य त्याच्या विरोधाभासात वक्तव्य त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांना संबोधताना करत असतात. आता हेच कारण तुम्ही कोपरगावमध्ये गेल्यानंतर हेच दिसलं. तुमचं संपूर्ण भाषण जर ऐकलं गेलं त्या ठिकाणी कोपरगावमधील, तुम्ही विवेक कोल्हे यांच्या पाठीशी भक्कम उभे आहेत. जे संगमनेरमध्ये वक्तव्य केलं तेच तुम्ही तिथं केलं, हरकत नाही. पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि तो मोठा झाला पाहिजे, पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मागं नेत्याने खंबीर उभं राहिलं पाहिजे, हा नियम आहे. परंतु असं असताना कोल्हे विखे यांच्यातलं वैमनस्य आपण काही दिवसांपासून बघतोय. गणेश साखर कारखान्यापासून त्यांच्यामध्ये जास्त अंतर पडलं आणि एका पक्षाचे असताना देखील ते एकमेकांचे विरोधक वाटायला लागले. कारण की विवेक कोल्हे बघा, ज्यावेळेस गणेश सहकारी साखर कारखाना होता त्या कारखान्याची निवडणूक असताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली ती निवडणूक लढली गेली, ठीक आहे. परंतु एक काँग्रेस पक्षाचा मुख्य नेता आणि तुम्ही भाजपचे कोपरगावमधील मुख्य नेते असं असताना तुम्ही काँग्रेसबरोबर मिळून कसं घेऊ शकता? आणि याचाच रोष म्हणून, विखे पाटलांचा रोष म्हणून तुम्ही त्यांच्याशी जुळवून घेतलं. त्याच पद्धतीनं सभापती राम शिंदे साहेबांनी हाच धागा पकडत आणि हाच रोष त्या ठिकाणी दाखवत कार्यकर्त्यांना मात्र तुम्ही भुलतापा दिलेल्या आहेत. परंतु यावेळेस संगमनेरकर असेल किंवा कोपरगावकर असेल हे नक्कीच भूलथापांना बळी पडणार नाहीत असं चित्र आहे, असं दिसून येत आहे. विवेक कोल्हे आपल्या हिमतीवर त्या ठिकाणी कोपरगाववर त्यांनी आपली जे आहे पकड मजबूत केलेली या ठिकाणी दिसून येते. तर संगमनेरमध्ये देखील आपल्या ह्या अशा गोंधळाच्या राजकारणामुळं महायुतीला मात्र नगरपालिकेतून पिछाडी घ्यावी लागली आहे. एक वर्षापूर्वी घवघवीत यश मिळालेले आमदार अमोल खताळ यांना मात्र, यांच्या भावजाईला मात्र जवळजवळ एक चतकोर एक पाव भाग जर धरला एवढेच मतं का पडतात हा देखील संशोधनाचा विषय बनलेला आहे. याचं संशोधन करणं फार अवघड नाही, सर्व संगमनेरकरांना कळलेलं आहे. यामागं कारण आहे मोठ्या नेत्यांची जी गटबाजी आहे ती स्थानिक लेवलपर्यंत आली आणि यातून स्थानिक कार्यकर्ता यांच्यामध्ये मोठी दुफळी निर्माण झाली आणि महायुतीला यामुळं पराभव स्वीकारावा लागला.